नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज शिकणार आहोत दहावीचा बीजगणितमधला पहिला चॅप्टर, दोन चलातील रेषीय समीकरण. तर यामध्ये आपण बघणार आहोत की दोन आपण नववीमध्ये असताना शिकलो की एका चलातील रेषीय समीकरणे म्हणजे काय असते. आता आपण शिकणार आहोत दोन चलातील रेषीय समीकरणे. तर आता एक आपलं समीकरण आहे A x plus B y plus C is equals to zero. तर यामध्ये चल कुठले आहेत? एक्स आणि वाय. एक्स आणि वाय हे काय आहेत? चल आहेत. तर या चलाची किंमत आपण काही ठेवू शकतो, म्हणजे x is equal to one ठेवू शकतो, दोन ठेवू शकतो, y is equal to two ठेवू शकतो. ठीक आहे. तर याला म्हणतात दोन चलातील रेषीय समीकरणे. पण यामध्ये अट कधी आहे? अट काय आहे की हे दोन चलातील रेषीय समीकरण तेव्हाच आहे जेव्हा a is not equal to zero, म्हणजे ए बरोबर झिरो जर असेल तर ते रेषीय समी दोन चलातील रेषीय समीकरण नाही. बी बरोबर is not equal to शून्य, म्हणजे बी बरोबर जर शून्य असेल तर ते रेषीय समीकरण नाही. आणि बी बरोबर जर शून्य नसेल, एक दोन तीन किंवा झिरो पॉईंट थ्री असेल, वन असेल, वन पॉईंट फाईव्ह असेल तर ते रेषीय समीकरण आहे. तर काही आपण रेषीय समीकरणे आहेत की नाही हे आपण तपासून पाहू. तर आपल्या पुस्तकामध्ये जे दिलेलं आहे रेषीय समीकरणे कुठले आहेत आणि कुठले रेषीय समीकरण नाही, तर हे आपण पाहणार आहोत. आता थोडं स्टॉप करूया. बघा, four m plus three n is equals to twelve. Four m plus three n बरोबर बारा. आता इथे एम आणि एन हे दोन काय आहेत? रेषीय समीकरणे आहेत. म्हणजे एम आणि एन हे काय आहेत? दोन्ही चल आहेत, बरोबर आहे. आता हे रेषीय समीकरण आहे का? तर आहे, कारण एमचा जो सहगुणक आहे, एमचा जो सहगुणक आहे तो चार आहे आणि एनचा सहगुणक जो आहे तो तीन आहे. म्हणजे हे रेषीय समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे. इथे लिहू आपण दोन चलातील रेषीय समीकरण समीकरण आहे. ठीक आहे. आता आपण दुसरं समीकरण बघू. Three x square three x square minus seven y is equal to thirteen. Three एक्सचा वर्ग मायनस सात वाय बरोबर तेरा. हे रेषीय समीकरण आहे का? तर हे रेषीय समीकरण नाही. तर कशामुळे नाही? कारण या एक्सचा जो पॉवर आहे, एक्सचा जो घातांक आहे तो किती आहे? दोन आहे. आता रेष दोन चलातील रेषीय समीकरण तेव्हाच असेल जेव्हा एक्सचा घातांक एक असेल, वायचा घातांक एक असेल. एक्सचा घातांक इथे काय आहे? दोन आहे. जर एक्सचा घातांक वन बाय टू असला, एक छेद दोन असला किंवा वर्गमुळात एक्स असला तर ते रेषीय समीकरण नाही. म्हणून हे रेषीय समीकरण नाही. ठीक आहे. तर तिसरं अजून बघू आपण, root two x minus root five y बरोबर सिक्स्टीन. तर हे रेषीय समीकरण आहे का? तर एक्सचा सहगुणक काय आहे? रूट टू आहे, म्हणजे वर्गमुळात दोन आहे. आणि वायचा सहगुणक काय आहे? वर्गमुळात पाच. म्हणून हे रेषीय समीकरण आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, zero x plus six y minus three is equal to zero. तर हे रेषीय समीकरण आहे का? तर हे रेषीय समीकरण नाही. कशामुळे नाही? कारण इथे एक्सचा सहगुणक जो आहे तो काय आहे? शून्य आहे. आपण पाहिलं होतं की a is not equal to zero, म्हणजे त्या चलाचा जो सहगुणक आहे तो चलाचा सहगुणक झिरो नसला पाहिजे. आणि इथे या चलाचा सहगुणक काय आहे? झिरो. कारण हे झिरो होईल, मग सिक्स वाय मायनस थ्री बरोबर शून्य असेल राहील आणि सिक्स वाय मायनस थ्री झाले तर इथे एकाच चलातील रेषीय समीकरण होईल. मग हे दोन चलातील रेषीय समीकरण होईल होईल का? नाही होणार. म्हणून हे रेषीय समीकरण नाही. ठीक आहे. त्यानंतर zero point three x plus zero y is equal to zero y minus thirty six is equal to zero. तर बघा, या एक्सचा सहगुणक काय आहे इथं? झिरो पॉईंट थ्री आहे. आणि या वायचा सहगुणक काय? झिरो आहे. आणि या वायचा सहगुणक शून्य असल्यामुळे हे इथली जी व्हॅल्यू आहे, इथली जी किंमत आहे ती शून्य होईल आणि एकच चल उरेल. म्हणून हे एका चलातील रेषीय समीकरण आहे का? नाही. म्हणून इथं आपण लिहू एका चलातील रेषीय समीकरण नाही. ठीक आहे. तर त्यानंतर आपण दुसरं उदाहरण बघू. Four by x plus five by y बरोबर फोर. ठीक आहे. तर आता हे रेषीय समीकरण आहे की नाही, तर आपण बघू की ही वन बाय एक्स आणि वन बाय वाय आहे. वन बाय एक्सला आपण यू जर ठेवलं आणि वन बाय वायला आपण व्ही जर ठेवलं तर हे याचं काय येईल बघा, four u plus five v is equal to four अशा प्रकारे. तर हे रेषीय समीकरण आहे का मग? हो, हे रेषीय समीकरण आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरं एक आहे उदाहरण बघा, four x y minus five y minus आठ बरोबर शून्य. तर बघा इथे एक्स वाय, ठीक आहे, एक्स वाय आणि इथे फाईव्ह वाय, दोन रे समीकरण जे आहेत म्हणजे दोन चल जे आहेत ते सोबतच एकमेकांना जर गुणाकारात येत असतील तर ते रेषीय समीकरण नाही. म्हणून हे रेषीय समीकरण आहे का? नाही.